नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर, कॅम्प्युटर काय असेल ते त्याच्यावर तुम्ही घर बसल्या तुमच्या आधार कार्डचा पत्ता कशा प्रकारे बदलू शकता. सर्वात प्रथम तुम्हाला U I D A I या वेबसाईटवर यायचे आहे. त्यानंतर तुम्ही इंग्लिश, हिंदी, मराठी कोणतीही भाषा सिलेक्ट करू शकता. मी इंग्लिश सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर इंग्लिश सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचे आहे. Update demographics data and check status या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला सिम्पली येथे लॉग इनचा बटन दिसत आहे, तो बटन त्या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर मी आता लॉग इन या बटनावर क्लिक करत आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या प्रकारचे एक पेज येईल. तिथे तुम्हाला तुमचा आधार कार्डचा नंबर आणि खालील जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर मी आता आधार कार्डचा नंबर टाकलेला आहे. प्रायव्हसीसाठी आधार कार्डचा नंबर मी लपवलेला आहे. येथे खाली मी आता कॅप्चा टाकत आहे. त्यानंतर log in with O T P या बटनावर क्लिक करून तुम्हाला येथे जो तुमच्या मोबाईलला सहा अंकी आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या लिंकच्या मोबाईल नंबरवर सहा अंकी ओ टी पी जाईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला खूप सारे ऑप्शन सुविधा मिळतील. तर इथे ॲड्रेस अपडेटवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. अपडेट आधार ऑनलाईन आणि हेड ऑफ फॅमिली असे दोन ऑप्शन दिसतील. तर एक नंबरचा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि प्रोसीड करायचे आहे. त्यानंतर प्रोसीड टू अपडेट आधार या बटनावर आणि परत एकदा तुम्हाला क्लिक करायचे आहे. ॲड्रेससाठी आधार कार्डवर कोणतीही लिमिट नसते. तर इथे तुम्हाला आता हा फॉर्म दिसत आहे, तो फॉर्म तुम्हाला आता भरून घ्यायचा आहे पूर्णपणे. इथे करंट डिटेल्समध्ये तुम्हाला आधार कार्डवरील जुने जी ॲड्रेस आहे तो ॲड्रेस तुम्हाला दिसेल आणि डिटेल्स टू बी अपडेटेडमध्ये तुम्हाला जो नवीन आधार कार्डचा ॲड्रेस तुम्हाला इथे टाकायचा आहे तो इथे तुम्हाला टाकायचा आहे. केअर ऑफमध्ये तुम्हाला तुमच्या वडिलांचे नाव टाकायचे आहे. जर का लग्न झाले असेल आणि स्त्री असेल तर त्यांचे तुम्हाला पतीचे नाव म्हणजे त्यांच्या नवऱ्याचे नाव इथे टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा आधार कार्डचा जो ॲड्रेस आहे तो व्यवस्थित संपूर्ण घर नंबर पासून तुमचा पिनकोड आणि तुमचे पोस्ट ऑफिस ते सगळे ते व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. तुम्ही जो प्रूफ ऑफ ॲड्रेस अपलोड करणार आहात इथे तुम्हाला मराठीमध्ये जर कार्ड व्यवस्थित ट्रान्सलेट झाले नाही तर तिथे कीबोर्डचं ऑप्शन आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून मराठीमध्ये करेक्शन करून घेऊ शकता. तर तुम्हाला इथे लँडमार्क टाकायचे आहे. तुमचा प्रूफ ऑफ ॲड्रेस जो तुम्ही जोडणार आहे त्यानुसार तुम्हाला व्यवस्थित येथे आधार कार्डचा जो नवीन तुम्ही ॲड्रेस चेंज करणार आहात तो ॲड्रेस तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा पिनकोड टाकायचा आहे. पिनकोड टाकल्यानंतर तुमचे स्टेट आणि जिल्हा येईल आपोआप. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचे पोस्ट ऑफिस सिलेक्ट करायचे आहे आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोडवर तुम्हाला क्लिक करून आता मी इथे वोटर I D upload करत आहे. तुम्ही जर तुमच्याकडे लाईट बिल असेल तर लाईट बिल अपलोड करू शकता किंवा तुम्ही पाणी बिल अपलोड करू शकता. असे इथे भरपूर ऑप्शन आहेत. तर मी आता इथे वोटर I D upload करणार आहे प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी.
तुम्हाला हा प्रूफ ऑफ ॲड्रेससाठी वोटर I डीचा जो फोटो आहे तो तुम्हाला पी डी एफमध्ये करायचा आहे कन्वर्ट आणि दोन एम बीपेक्षा जास्त नसावे आणि दिसायला क्लिअर असावे. तर आता तुम्हाला येथे जो आता आधार कार्डला ॲड्रेस अपडेट करणार आहे तो ॲड्रेस तुम्हाला इथे दिसेल. तुम्हाला येथे डिक्लेरेशनवर टिक करायचे आहे आणि नेक्स्ट या बस बटनावर तुम्हाला क्लिक करून घ्यायचे आहे. तुम्हाला थोडेसे लोड येईल. त्यानंतर परत तुम्हाला I R B confirm that refund कॅन्सलेशनवर तुम्हाला टिक करून सहमती द्यायची आहे आणि रेझर पेवर क्लिक करून तुम्ही कोणत्याही ऑप्शनवर यापैकी दोनपैकी क्लिक केला तरी चालेल, तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे फक्त आणि फक्त पन्नास रुपयांचे पेमेंट येथे करायचे आहे. तर मी आता येथे आता येथे अनेबल टू इनिशिएट पेमेंट असे दाखवत आहे, तर मी पुन्हा रिट्राय करत आहे. रिट्राय करून एकदा पुन्हा पाहूया. मेक पेमेंट बटनावर क्लिक केलेलं आहे. त्यानंतर आता हे पेमेंटचं ऑप्शन येथे आलेलं आहे. तर आता येथे U P I, scan and pay, scan and पेवर क्लिअर तुम्हाला एक क्यू आर कोड येतो, तो क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही पन्नास रुपयाची पेमेंट करू शकता. तर मी आता इथे यू पी I I डीद्वारे पेमेंट करत आहे. तर मी आता माझी यू पी आयची I D G आहे गुगल पेची, ती येथे यू पी आयची I D येथे टाकलेली आहे. व्हेरीफाय बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. व्हेरीफाय झालेलं आहे. प्रोसीड बटनावर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलला एक पन्नास रुपयाची रिक्वेस्ट येईल, त्यावर तुम्हाला पे असा ऑप्शन दिसेल. पे आउट बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. तुम्हाला तुमचा पासवर्ड टाकायचा आहे गुगल पेचा. त्यानंतर पन्नास रुपयाची तुमचे पेमेंट मोबाईलमधून कट होईल आणि ते पन्नास रुपयाची पावती तुमची होऊन जाईल. तर येथे पंधरा सेकंद तुम्हाला थांबायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची पावती जनरेट होणार आहे. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची पावती डाउनलोड होऊन जाईल. त्या पावतीवरून आपल्याला नंतर कळते की तुमचे आधार कार्ड जनरेट झालेले आहे की नाही, किंवा रिजेक्ट झाले आहे की जनरेट झाले आहे, अपडेट झाले आहे, ते तुम्हाला पावतीवरून कळते. तर मी आता पावती डाउनलोड केलेली आहे आणि ही पावती आता सर्वात प्रथम मी माझ्या कॅम्प्युटरला सेव्ह करून घेत आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये ही पावती सेव्ह करून घ्यायची आहे, कारण नंतर ना आपल्याला ती पावती खूप कामासाठी लागणार आहे. एक आठ ते दहा दिवसानंतर ना तुमच्या मोबाईलला मेसेज येईल किंवा तुम्ही स्वतः चेक करू शकता की हे आधार कार्ड जनरेट झालेलं आहे की आहे की नाही. तर एस आर एन जो नंबर आहे, सर्व्हिस रिक्वेस्ट नंबर, हा नंबर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर येथे पूर्वीचा न ॲड्रेस आणि आता करेक्शन आपण काय करणार आहे तो ॲड्रेस, दोन्ही ॲड्रेस तुम्हाला इथे दिसत आहेत. तुम्हाला हे सर्व चेक करायचे आहे आणि ही पावतीचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवू शकता. तर आता मी ही पावती सेव्ह करून ठेवलेली आहे आणि आठ ते दहा दिवसानंतर आता मी पुन्हा चेक करणार आहे की हे कसे करायचे, चेक कसे करायचे आता मी सांगणार आहे तुम्हाला. U I D A I असे तुम्हाला क्लिक करायचे आहे, टाकायचे आहे गुगलवर. You I D I टाकल्यानंतर तुम्हाला प्र प्रथम आता मी आता इंग्लिश भाषा सिलेक्ट करत आहे. इंग्लिश भाषा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला ते आधार कार्डचा ॲड्रेस अपडेट झाला आहे की नाही कसं चेक करायचे मी तुम्हाला सांगत आहे. You update demographic data and check status या बटनावर क्लिक करायचे आहे.
त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचे पेज येईल. तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचे आहे आणि check enrolment or update status अशा प्रकारचा ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि येथे चार ऑप्शन दिसतील, enrolment number, S R N, U R N, S I D. तर तुम्हाला एस आर एन बटनावर क्लिक करायचे आहे आणि तेरा नंबरचा एस आर एन नंबर तुम्हाला आपण पावतीवरचा जो आहे तो टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. आता एक दहा दिवसानंतर मी आता हे चेक करत आहे की माझे आधार कार्ड झालेलं आहे की नाही. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल की your Aadhaar has been generated. तुम्ही येथे क्लिक here या बटनावर काढून ऑप्शनवर क्लिक करून पी व्ही सी कार्डसुद्धा मागवू शकता. त्याच्यावर सुद्धा मी आता व्हिडिओ बनवणार आहे, त्यासाठी तुम्ही आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा प्रकारच्या नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी या चॅनलवर टाकत असते. तर आता हे आधार कार्ड आपले अपडेट झालेले आहे. तर आता तेथेच एक वर डाउनलोड आधारचा ऑप्शन आहे, तेथे तुम्हाला आता डाउनलोड आधार करून मी आता पुन्हा चेक करणार आहे की आधार कार्ड डाउनलोड करून झाले आहे की नाही बघणार आहे. आधार कार्डचा नंबर टाकलेला आहे, कॅप्चा टाकलेला आहे. कॅप्चा टाकल्यानंतर सेंड ओ टी पी या बटनावर तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्या बट लिंकच्या नंबरवर मोबाईलवर सहा अंकी एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि व्हेरीफाय अँड डाउनलोड ऑप्शन तुम्हाला दिसत असेल त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. मला इथे थोडेसे वेट करायचे आहे, रिफ्रेश अजिबात करायचे नाही कारण डाउनलोड होताना थोडासा वेळ लागतो. तर आता congratulation, your Aadhaar has been successfully download. तर आता हा माझे आधार कार्ड डाउनलोड झालेला आहे. तर आता मी पी डी एफ ओपन करून बघणार आहे की माझा ॲड्रेस जुना जो होता तो चेंज झालेला आहे की नाही. तर आता मी ही पी डी एफ ओपन करून बघत आहे. ही पी डी एफ ओपन करताना तुम्हाला तुमच्या नावाचे पहिले चार अंक म्हणजे कॅपिटलमध्ये टाकायचे आहे आणि तुमचे जन्माचे वर्ष तुम्हाला टाकायचे आहे, म्हणजे ही पी डी एफ ओपन होऊन जाईल. तर आता इथे मी पाहिले तर येथे माझा जो ॲड्रेस आधार कार्डचा ॲड्रेस आहे तो अपडेट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे घर बसल्या कोणत्याही व्यक्तीचा किंवा तुमचा स्वतःचाही आधार कार्डचा ॲड्रेस चेंज करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून जरूर कळवा आणि काही अडचण आल्यास कमेंट करा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.